भगवंतानं कोणची बी गोष्ट देऊ दे ती सरत नाही आणि माणसाने दिलेली पुरत नाही.
सरत नाही. तेवढं मात्र.
भगवंतानं दिलेलं सरत नाही. तो आता भगवंतासाठी एवढ्या दावा करते तर तुला कोणत्या रूपानं कसं काय भगवंतानं दिलेलं सुद्धा तुला कळणार नाही. अगं मागाव तर देवाला मागाव, पण माणसाला मागू नये. देवाने दिलेलं सरत नाही, माणसाने दिलेलं पुरत नाही, पण भक्ती.
अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली काल देवानं. माझ्या संग असून सुद्धा मला कळलं नाही की ती स्वामी आहेत. मी इडी बागडी कायच मला कळलं नाही. आणि ज्या वेळेस ती माझ्यापासून लांब झालं किंवा माझ्या नजरेसमोरनं निघून गेलं त्यावेळेस कळलं की बाबा आपल्या संग आम्ही होत. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल तू काय तर बोलते, पण ही साक्षात चमत्कार माझ्या संग काल घडलाय. कोण नव्हतं म्हणून सुद्धा माझा धीर आधार तुटल्यागत झालता, पण ती धीर आधार स्वामींनी मला काल दिला. मी काल 12 तास चालत होती, 12 तास, जोक नाही, 12 तास चालत होती. पण त्या 12 तासात मला असं वाटत होतं की मी स्वामींपर्यंत जाते का नाही, पण ती सुद्धा स्वामींनी अशी की शक्य करून दाखवलं. काल देवदर्शन चांगलं. मित्रांनो, यायला पण उशीर झाला लय रात्री. आल्यापासून बसू वाट नाही, काय सांगू उपयोग नाही. आणि जाताना आईला ठेवून गेलती इथं लेकरांपाशी, म्हणलं लेकरांचं पण बघल, घरात पण लागतंय की कोण तर, ती बिचारा तसला. म्हणून म्हणलं बाया तू लेकरांपाशी थांब, मी येते जाऊन शिना. तिला तर कुठं बसू वाटतंय, लेकीच्या परपंचासाठी करतीया. अगं होती तरी भाजी इतकी मांदळ, मी गेली काल तरी भाजी हरभऱ्याची फोडून ठेवली या.
खुडली बाय बसून बसून तर काय करू, खुडली आपली.
होता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद.
हो,
मला वाटत नव्हतं की मी कड गाठल, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी कड गाठली, स्वामींचं दर्शन घेतलं. अडचणी मस्त येते त्या, पण आई म्हणते तुझी भक्ती आणि स्वामींची शक्ती संग असल्यामुळं तुला कुठंच अडचण आली नाही. आणि ज्यावेळेस ही आईनं मला सांगितलं त्यावेळेस ही माझ्या डोक्यात शिरलं बघा.
भक्ती आहे तर शक्ती आहे, भक्ती नाही केली तर शक्ती कुठं येणार आहे? स्वामीची शक्तीच आहे तेवढी.
लय अडचणी आल्या का जाताना पण मला
काय सुद्धा अडचण नसते तुझ्यापर्यंत. कोर आलता स्वामी, तुला कळलं का? कुत्र आहे म्हणजे अगं कुत्र नसतं, ते स्वामीच होता तुला सोबत. एकदम कुत्र कुठं गप होत, एकदम स्वामी गप झाला.
एकदमच गप झालं.
मग तुझ्या डोक्यात आल्याला नाही त्यावेळेला मी तर तुझ्या बरोबर आली असती तर तुला सांगितलं असतं बाई स्वामी.
15-16 पण काय नको, काय अनुभव आहे का?
पण त्यातला आपण अनुभव आपण सुधरून घ्यायचं असतं. आता हे आपल्या संग आलंय म्हणल्यावर ही कारण का स्वामीनीच स्वामी चालतं.
माहिती नाही ग.
मग तू एवढी भक्ती करते स्वामींसाठी, त्याची शक्ती असल्याशिवाय आता भक्ती तुझ्या बरोबर स्वामी कसं आलं तुला कळलं का?
तेच माझं काल डोक्यातलं उशीर मी विचार करत होती.
हा,
अचानक परत ज्यावेळेस सगळं उजडलं, सगळ्या गाड्या ही लागल्या हायवेनं पळायला, त्यावेळेस मग कुठं गेलं काय एकदम म्हणजे दुसऱ्या डांबरीला गेलं, मी बघतीया, पण ती डांबरी उतरून जी खाली गेलं ती परत म्हणून मला दिसलं नाही कुठं सुद्धा. पण जोपर्यंत उजडलं नाही चांगलं तोपर्यंत अंधारात, कारण की सोलापूरमध्ये दुखदुखी लागली. आता पहाटे आपण इथनं चाललोय, आपल्या संग कोण नाही आणि रात्रीचा प्रवास आहे, चालत जायचं आहे होय खरं. इष्टीत गाडीत असतं तर ते एक भाग वेगळा होता, पण ही एकटं चालत जायचं आहे. मनात अनेक विचार येत होतं, पण ते विचार येत येतच माझ्या संग चालत होतं. पण मला काय वाटलं तर सोलापूर सिटी आहे असं म्हणलं, इथलंच आसपासचं असं मला वाटलं. पण सोलापूर पार करून 15 किलोमीटर माझ्या संग कुत्रं होतं. 15 किलोमीटर 10 वाजतो, 10 ते 10 नस 10 11 वाजतो, 11 वाजतो माझ्या संग कुत्रं होतं.
तू गेल्या बरोबर स्वामींपाशी तुला कसं पुढं लगे नंबर दिला पाया पडाय स्वामीचा?
होय, तेवढं पण झालं.
हा, सगळे सारून तुला साठ दिली का नाही स्वामीपर्यंत जायला?
तिथं पाया दर्शन पण झालं स्वामींचं सगळ्या पद्धतीत, मस्त गर्दी होती, सगळं चांगलं झालं.
गेली सुखात आली सुखात.
आणि येताना पण हो इष्टी गच भरली होती. सकाळ धरणं चालून चालून जीव म्हणजे ही झालता, ताकद नव्हती अंगात. आता म्हणलं इष्टी तर गच भरली, आता बसायला जागा नाही, तर त्या बिचारीनं मला जागा करून दिला बसायला. काय बसा म्हणजे तुम्ही. हे सगळं काय घडतंय देवापासूनच घडतंय, आपलं कशी काय नाही
देवापासूनच असत, आपल्यापाशी काय नाही, भगवंतापाशी सगळं आहे. भगवंतानं कोणची बी गोष्ट देऊ दे ती सरत नाही आणि माणसाने दिलेली पुरत नाही.
सरत नाही तेवढं मात्र.
भगवंतानं दिलेलं सरत नाही. तो आता भगवंतासाठी एवढ्या धावा करते तर तुला कोणत्या रूपानं कसं काय भगवंतानं दिलेलं सुद्धा तुला कळणार नाही. अगं मागाव तर देवाला मागाव, पण माणसाला मागू नये. देवाने दिलेलं सरत नाही, माणसाने दिलेलं पुरत नाही, पण भक्ती तशी ठेवावी कडक. हा पण अनुभव आहे स्वामी समर्थाचा, मला सुद्धा अनुभव आहे, म्हणून मी स्वामी समर्थाला विसरत नाही. मला सुद्धा अनुभव आहे स्वामींचा, म्हणताना मी विसरत नाही.
अनुभव तिला सुद्धा आलाय.
माझी ते कसलं माझ्या मागं होतं, पण सारलं भगवंतानं माझं सारलं झालं, चांगलं बी झालं, सारलं माझं भगवंतानं, माझं व्यवस्थित रुटीन बी बसले, चांगले बी झाले. त्यामुळं मी स्वामी समर्थाला सुद्धा विसरू शकत नाही.
अडचणीला येते त्या ग, पण त्या अडचणीत हा मार्ग मग आपण त्या अडचणी टायमिंगला काय म्हणतोय, आपण एवढं देव देव करतो, एवढं देवाचा धावा करतो, तरी आपल्याच नशिबाला असं का?
साडते तर त्यांनी साडते तर आठ दावा करायचे. जे आता म्हणतं का नाही देव देव करतंय, हे अमकं करतंय, त्या देवाच्या ह्यात ती नसते.
त्यांना विश्वास नसतोय.
विश्वास नसतो आणि त्या देवाच्या ह्याच्यातच नसते ती ना, म्हणून ती म्हणते ती काय देव, काय देवा केल्याशिवाय कळत नाही, गेल्याशिवाय.
ती म्हणते ती की तुम्ही दोन पावलं चालत या.
तू ते म्हणतोय दोन पावलं, पण आता तू सोलापूरपासनं पाक कडापर्यंत चालत गेले.
दोन पावलं म्हणजे कशी ग आई, तिथल्या तिथं देवापाशी म्हणते आता ती.
हो हा, पण तू कडापत्र चालत गेली, मग का तुला भगवंत पावणार नाही स्वामी समर्थ?
खरं माझी एक इच्छा आहे बघ, माझी लेकरं सुखात राहून दे, माझं नीटनेटकं सगळं चांगलं होऊ दे.
सगळं सुखात ती ठेवत असतो.
मला मी म्हणत नाही मला कोणाची धन दौलत पाहिजे असं तसं, फक्त माझ्या कष्टाला यश येऊ दे.
त्यातच मागायचे बघ बघ
आणि ही बिचारा एवढा नीट असला का नाही, स्वतःचा नवरा आणि स्वतःची लेकरं चांगली असते ना आई, कशाचं भ्यान नसतंय ग.
मग ते बिचारा काय तर असतं मागं, पण तू बी लय बोलत जाऊ नको, आम्हाला बोला येत नाही ग लय. हाय चांगलं आहे तसं, पण हो आता आम्ही तर तुझ्यासारखं बोललो तर शेवटी कट तुला इथं काढायचे. शेवटी आईबाप किती दिसाचं, लेकीला दिलं त्या घरी नांदावं लागतं. आईचं कसं असतं, नांदण्या बाबतीत आईचा बिन बापाचा लाड नसतो. तो खायला पियाला ये माहेर आहे तुझं, माहेर आयर आहे करते, भाऊ भाव करत्यात, आई बाप करत्यात, विश्रांतीचा जागा तो आई बापापाशीच असतं. पण जिदीनं संसार करून दाखवायचा, आई बापाचं नाव घालवायचं नसतं. लेकीच्या जातीनं नाव करायचं नवऱ्याचं, नांदू ती कसला बी असू दे, शेवटी पती परमेश्वर असतो, पण त्याला नावं ठेवायची नाही ती ईश्वराला कधी सुद्धा नावं ठेवायची नाही. अगं ते आहे तर तू आहे, हा ते आहे तर तू आहे, तुला कोणी विचारतो?
मग त्यांच्यासाठी तर केलं एवढं सगळं,
आई बापा येत राहून तुझं काय उपयोग आहे?
कोणासाठी केलं?
नाण्या बाबतीत आपल्या पैसे लाड नाही, तसलं काय जमणार नाही. तिथंच आपलं आता राग येईल पुन्हा बोलाल नीटनीटकं. तुम्ही काय चिखलला पाणी तुटलेलं असतं का, असतं काहीतरी मागं. पण लेकीच्या जातीनं नांदून तरी नाव करावं, पण असं नाव करून उपयोग नाही त्याचा. आपलं घर ते घर,
कुठं आहे ग, किती जरी बोललं काय जरी केलं तरी
हा आपलं घर सोडायचं नाही. अगं ते दोन मुसकाड्या लावल आणि कडी त्याला माहीत तशी इतराला माहिती का सांगतो.
अगं होय सगळं खरं, पण हे आहेच की धिंगाणा.
मग हाय आता मागं काय ते सर स्वामी सारख्याला, आपण स्वामीवर विश्वास ठेवला म्हणजे स्वामी सर सारत असतात. तुम्ही लय कडा कडा करत जाऊ नको, लय बोलत जाऊ नको.